सायली, खरंच तू ज्या क्रीमबद्दल माहिती सांगतेय त्या क्रीमचा रिझल्ट 22 दिवसात किंवा 25 दिवसात जाणवतो का? त्या क्रीमने खरोखर काळे डाग किंवा वांग किंवा डोळ्याखाली जे I circle म्हणजे जे काळे डाग उमटतात ते जातात का? किंवा त्या क्रीमने खरोखरच सन प्रोटेक्शन होतं का किंवा चेहरा उजळ होतो का? तर मी तुम्हाला ज्या क्रीमबद्दल माहिती सांगते, आमचं बाळ हसतंय, तर त्या या दोन क्रीम आहेत. यातली जी वरची क्रीम आहे ती संध्याकाळी कोमट पाण्याने किंवा आपल्या नॉर्मल पाण्याने, आता संध्याकाळी सुद्धा कोमटच पाणी येते, त्याने धुवायचा चेहरा आणि अप्लाय करायची आणि झोपायची. ही क्रीम एकदम थोडीशी अप्लाय करायची आहे. ही क्रीम एवढी दिसते पण तुम्हाला कमीत कमी 2 महिने जाते आणि झोपून जायचं. सकाळी आपलं जे डेली रुटीन असतं, चेहरा वॉश करायचा तेच. आणि ही सकाळी आंघोळ केल्यानंतर चेहऱ्याला लावायची, ती तुमचं सनस्क्रीनचं काम करते, त्याचसोबतच उन्हापासून प्रोटेक्शनचं काम करते आणि चेहरा उजळवण्याचं काम करते. आणि ही जी क्रीम आहे ती तुमचे काळे डाग घालवते, वांग घालवते, त्याचप्रमाणे चेहऱ्याला एक वेगळाच ग्लो देते. तर मी स्क्रीनवर नंबर देत आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. त्याचे रिझल्ट 100% आहे, कोणत्याही प्रकारचं केमिकल नाहीये. ऑनलाईन पेमेंट आहे, तुम्ही माझ्या थ्रू ऑर्डर करू शकता. आणि सायली म्हणजे मी स्वतः रिप्रेझेंट करते, म्हणजे तिथे तुम्हाला नक्कीच विश्वास भेटेल आणि तुम्हाला रिझल्ट नक्की जाणवेल. तुम्हालाही हवे असेल तर तुम्ही नक्की मागवा.